मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेपाठोपाठ आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ या योजनेची घोषणा केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरात केलेल्या भाषणादरम्यान या योजनेची घोषणा केली. त्यानंतर आता या योजनेसाठी अर्ज कसा भरायचा, यासाठी कोण पात्र असणार, कोणाला याचा फायदा मिळणार याची माहिती समोर आली आहे. आता याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. राज्य सरकारने सुरू केलेल्या लाडका भाऊ योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील युवक आणि विद्यार्थ्यांना मोफत कौशल्य प्रशिक्षण देणे असा आहे. या प्रशिक्षणादरम्यान विद्यार्थ्यांना पुढील अभ्यासासाठी आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. तसेच त्यांना स्वयंरोजगारही प्राप्त होईल आणि राज्यातील बेरोजगाराचे प्रमाणही कमी होईल. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणासोबतच बेरोजगार तरुणांना दरमहा 10,000 रुपयांच्या आर्थिक मदतीचा लाभही दिला जाणार आहे. तसेच प्रशिक्षणादरम्यान राज्यात 12वी उत्तीर्ण तरुणांना दर महिन्याला 6,000 रुपये, ITI म्हणजेच डिप्लोमा झालेल्या विद्यार्थ्यांना 8,000 रुपये आणि पदवीधरांना 10,000 रुपये दिले जाणार आहे. आता लाडका भाऊ योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर अर्जदारांची पात्रता काय हवी ते जाणून घेऊया. लाडका भाऊ योजनेसाठी अर्जदार हा महाराष्ट्राचा मूळ निवासी असायला हवा. दुसरा मुद्दा म्हणजे या योजनेसाठी वयाची अट ही 18 ते 35 वर्ष एवढी आहे. जर अर्जदार रोजगार असेल तर तो या योजनेसाठी पात्र नाही, म्हणजेच ही योजना फक्त बेरोजगार तरुणांसाठी आहे. अर्जकर्त्याकडे स्वतःचं बँक अकाउंट असणं आवश्यक आहे. सोबतच त्याचं बँक अकाउंट आधार कार्डला लिंक असणं गरजेचं आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार 12वी पास किंवा डिप्लोमा किंवा पदवीधर असावा. त्याचं शिक्षण मान्यताप्राप्त संस्थांमधून होणं आवश्यक आहे. लाडका भाऊ योजनेसाठी अर्ज करताना अर्जदारांना कोणती कागदपत्र आवश्यक आहे ते बघूया. आता यात तुम्हाला Aadhaar card, mobile number, bank खाते पासबुक, ईमेल ID, शैक्षणिक पात्रतेसाठी उत्तीर्ण वर्गाची मार्कशीट, पत्त्याचा पुरावा म्हणजेच लाईट बिल, पासपोर्ट आकाराचा फोटो, उत्पन्न प्रमाणपत्र आणि लाडका भाऊ योजनेचा अर्ज लागणार आहे. आता लाडका भाऊ योजनेचा अर्ज नेमका कसा भरायचा आणि तो कसा मिळवायचा ते बघूया. अर्ज करण्यासाठी सर्वात पहिले शासनाच्या rojgar.mahaswayam.gov.in या वेबसाईटवर तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. ही वेबसाईट तुम्हाला स्क्रीनवर दिसते आहे. सोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही वेबसाईट आम्ही तुम्हाला मेन्शन केली आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ती वेबसाईट बघू शकता. या वेबसाईटवर गेल्यानंतर तिथे उजव्या बाजूला तुम्हाला नोंदणीचं ऑप्शन दिसेल. नोंदणी ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर नवीन नोकरी साधक हे ऑप्शन दिसेल. तिथे खाली तुमच्याबद्दल माहिती विचारली असेल, जसं की नाव, आडनाव, लिंग, Aadhaar card ID, mobile number हे सर्व माहिती तिथे भरायची आहे. त्यानंतर तुम्ही टाकलेल्या मोबाईल नंबरवरती OTP पाठवले जाईल. OTP टाकल्यानंतर तुम्हाला कन्फर्म करावं लागेल.
पुढे आणखी एक फॉर्म ओपन होईल, तिथे तुम्हाला विचारलेली माहिती टाकावं लागेल. त्यात तुम्हाला तुमचं नाव, पत्ता ही सर्व माहिती विचारण्यात येईल आणि सोबतच तुमची शैक्षणिक माहिती काय आहे ते सुद्धा फॉर्ममध्ये तुम्हाला भरावं लागेल. हे झाल्यानंतर तुम्हाला मेसेजवरती रजिस्ट्रेशन ID मिळेल. त्या रजिस्ट्रेशन IDच्या आधारे तुम्ही या वेबसाईटवरती लॉग इन करू शकता. लॉग इन झाल्यानंतर तुम्ही तुमची प्रोफाईल एडिट करू शकता. त्यात तुमची शैक्षणिक पात्रता, आवश्यक कागदपत्र, त्यानंतर तुम्हाला माहीत असलेल्या भाषा, बँक डिटेल्स, त्यानंतर तुमची शारीरिक विशेषता आणि पार्श्वभूमी या सगळ्या गोष्टी तुम्हाला विचारल्या जातील. सोबतच तुम्हाला रेझ्युम किंवा बायोडाटा तिथे अपलोड करावा लागेल. पूर्ण प्रोफाईल भरून झाल्यानंतर उजव्या बाजूला जनरेट रिसीट हे ऑप्शन येईल. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर एम्प्लॉयमेंट कार्ड तुम्हाला दिसेल. तिथे खाली डाउनलोड ऑप्शन असेल, तिथून ते एम्प्लॉयमेंट कार्ड डाउनलोड करून घ्या. या एम्प्लॉयमेंट कार्डमुळे तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि याच विषयी जर तुम्हाला काही शंका असेल ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. धन्यवाद.